नमस्कार भावांनो बहिणींनो, आज मी पुन्हा एकदा आले मासे घेऊन. मला आज मासे खायची खूप इच्छा झाली होती, कारण की मी स्पेशली असं नॉनव्हेज काही खात नाही, पण मला मासे खायची कधी कधी तर अशी तलफ होते, म्हणून मी आज मासे खायची विचार केला. तर हा बघा, हा मासा हा एक वेगळा आहे, फक्त हा रात्रीचाच सापडतो बरं का. ह्याला मुनिया किंवा वायडी असं म्हटलं जातं आणि खरंच हा खूप टेस्टी लागतो हा मासा. आणि नदीचे ताजे ताजे मासे हा कोणता पण असू दे, हा टेस्टी हा लागतोच. मग त्यासाठी मी इथं धुवून घेतला होता हा मासा. इथे कढई गरम करायला ठेवली होती. आणि आपला जो घरचा मसाला असतो ना, जो आपण कांदा लसणाचा जो मिरचीतला जो मसाला बनवतो ना, फक्त आणि फक्त मी त्याच्यात हा करणार आहे. आणि बघा इतकं अप्रतिम लागतो ना हा रस्सा. तुम्ही एकदा मी जो पद्धतीने ट्राय करते ना तसं तुम्ही एकदा करून बघा, बघा इतका छान लागतो ना. मी इथं एक 2 ते 3 चमचे तेल घेतले, कारण की आपल्याला फक्त तेलात आणि तो लाल मसाल्यातच फक्त बनवायचे, त्यामुळे थोडंसं तेल मी जास्तीचं घेते ह्याच्यात. बाकी आपल्याला त्यात खोबरं कोथिंबीर असं काही मसाला घालायचाच नाही आहे. आणि आमच्यात जास्त करून मासे हे असेच बनवले जातात, ताजे ताजे मासे. मग ह्याच्यात मी आमचा घरचा जो लाल मसाला बनवलेला आहे घरचा, तो घातलेला आहे. आणि तो छान असा तेलात भाजायचा की त्याचा जो वास येतो ना तो येत नाही. मग चांगला भाजल्यानंतर त्याच्यात असे मासे मी धुतलेले ते मी आता घालते त्यात. आणि असा काय रस्सा त्याचा होणार आहे माहिती आहे का, वा बघा ना कसं आत्ताच ते लाल भडक दिसते. आणि असं झणझणीत सर्दी तर अशी ना त्यानं पळूनच गेली पाहिजे त्या माशाच्या रश्श्याने, असला भारी रस्सा लागतो. तुम्ही एकदा असा ट्राय करूनच बघा. आणि तुम्ही पण मासे कसे बनवता हे पण मला सांगितलं ना तरी पण चालेल. ही आमच्या भुयांची स्टाईल आहे मासे बनवायची, एक नंबर असे मासे लागतात ना. मी जास्त करून चिकन मटण हे असलं काही खात नाही. मला कधी तलफ होईल ना माशाची त्यावेळेला मी मासे बनवून खाते. खरंच मला मटण किंवा चिकनमध्ये इतका रस नाहीच आहे, म्हणजे मी खातच नाही. चिकन जरी खायचं म्हटलं तरी मी कधीतरी हॉटेलला गेले तरच तंदूर खाते, ते पण मला जास्त अशी क्रिस्पी असेल तर आवडते. मटण तर विषय गोलच आहे, तो मी काय खातच नाही मटण, फक्त त्याचा मी रस्सा खाते. बाकी मला बिर्याणी वगैरे चालते, पण त्यातला एखादा पीस पण नाही मला चालत, असं आहे माझं. बाकी मी मासे सगळे खाते. मला समुद्राचे मासे पण इतके फारसे नाहीत आवडत जितके नदीचे मासे आवडतात. आणि नदीचे मासे पण ना मला काठेचे मासे जास्त आवडतात, कारण सगळ्यात जास्त चव असते ना ती फक्त आणि फक्त नदीच्या माशांना आणि काटेवाल्या माशांनाच जास्त असते. आणि काय तुम्हाला सांगू, मला असे मासे भाजतानाच त्याचा असा वास येत होता आणि इतकी त्याने त्या वासाने ना अशी भूक लागली होती ना, वेळ पण तेवढाच लागला होता. आणि असं मी असलं भारी मी त्यात चटणी तसंच दिसत होतं लाल भडक. तर रस्सा मी आता आमच्या चौघांसाठीच करणार होते आणि मग त्या तिघा चौघांसाठी तेवढा रस्सा का बास होता. मी रस्सा तर प्यायला तर इतका भारी लागतो ना, म्हणून मग मी त्यात माझ्या मनानुसार तितकं पाणी ॲडजस्ट केलं की आपल्याला एवढा बास होईल म्हणून. तर मग त्याच्यानंतर मी त्यात मग आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं राहिलं, मग त्यात आता चवीनुसार मीठ पण घातलं पाहिजे ना.
रस्सा बघूनच कसा लाल लाल भडक
आणि मग आता दिसतं ना, असं वाटतंय ना खूप तिखट झालं आहे, पण काय सांगते तुम्हाला, हा रस्सा असला भारी लागल ना, अशी त्याला छान अशी उकळी फुटते ना. आणि ह्याला जास्त शिजवावं नाही लागत, एक दोन उकळीत आहे ना तो व्यवस्थित शिजून जातो. असं गर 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 अशी उकळी छान आली होती. तुम्ही बघू शकता मासे जास्त उकळला ना तर ह्या माशांचा मग लवकर भुगा होतो, पण असं प्रमाणात एक दोन तीन उकळीतच आहे ना तो गॅस बंद करून टाकायचा. मग लागलंच पीठ मळून ठेवलं होतं, म्हटलं चला चपात्या पण करून घ्याव्या. मग चपात्या पण केल्या आणि प्रत्येकाला एकेकाला बोलवत बोलवत आणि जेवायलाच बसायचा असा बेत होता.
प्रत्येकाला आवाज देत देत म्हणलं चपात्या पटकन करून घेऊ.
मग प्रत्येकाला बोलवलं तर एका आवाजात थोडीच कोण येतं. मग काय आराध्य तर आमचा कधी लवकर ऐकतच नाही, TV बघत होता. आणि परी काय आमची शाळेतूनच आली नव्हती. मग चपात्या पटकन केल्या आणि म्हणलं आपणच जेवायला बसलो ना की सगळेजण आपोआप येतील. मग काय आराध्य तोपर्यंत आलाच. मग आराध्याला आमच्या काही मासे चालत नाहीत म्हणून म्हणलं तुला मसुरा करून ठेवला होता तो मसुरा खाऊन घे, आम्ही खातो मासे. मग नंतर आराध्याला दिलं, आमच्या आजींना दिलं. त्यांना दिल्यानंतर मग म्हणलं आता आपल्याला ताट वाढून घेऊ. आणि माझ्या चपात्या पण छान फुगतात बरं का, पण काय माहीत व्हिडिओमध्ये जी मी चपाती दाखवली ना ती फुगलीच नाही. आणि जी नंतरची मी चपाती केली ना जी व्हिडिओमध्ये नव्हती अशी टम फुगली होती. असं का बरं झालं काही कळलंच नाही. पण ठीक आहे म्हणलं एखाद्या वेळेस चपाती नाही आपली फुगत तर विषय कशाला त्याचा एवढा लोड घ्यायचा. मग त्याच्यानंतर म्हणलं जाऊ देत. मग इथं पटपट पटपट चपात्या करायला लागले आणि चपात्या करता करता लक्षात आलं की परीला आणायचं आहे म्हणलं की मग विषय तोपर्यंत म्हणलं तर काय करायचं पटपट पटपट.
परीला आणायचं आहे.
आणि माझ्यासारख्या फास्ट चपात्या मला असं वाटतं की मला जमत असतील, मी खूप फास्ट करते चपात्या. म्हणजे माझ्या 10 ते 15 मिनटात एक 7-8 चपाती होऊन जातात, खरंच लवकर होतात चपाती. आणि मोठ्या पण असतात माझ्या थोड्या चपाती, छोटा गोळा असतो पण मोठ्या असतात. आणि मग तोपर्यंत परीचे आजोबा तिला आणायला गेले होते, ते होते बाहेरच. मग येता येता बोलले मी पण आणतो आणतो म्हणून मग चाललं. माझ्या इथे चपात्या ऑलमोस्ट झाल्या, एक दोनच शिल्लक राहिल्या होत्या. मग आता बघा म्हणलं चपातीचा व्हिडिओ नाही दाखवत, म्हणलं इथं माझा व्हिडिओ मी दाखवते तुम्हाला, कारण की मला तुम्ही बघितलंच नव्हतं ना.
मी फक्त तुम्हाला ती जे माशाचा आपण रस्सा बनवला ते तुम्हाला दाखवलं, चपाती करताना दाखवलं. म्हणलं आता जरा मला पण बघा, मला पण बघितल्यानंतर तुम्हाला जरा बरं वाटेल ना, म्हणून म्हणलं की तुम्हाला पण बघा थोडा वेळ, जरासं बघा, लय बघू नका.
आणि एक.
तुम्हाला मासे आवडतात का? मासे खरंच खात जा. मासे हे पचायला खूप हलके असतात आणि त्यातून आपल्याला खूप काही आपल्याला जे मिनरल्स, विटॅमिन्स असं काही असतं ना, ते खूप काही मिळतं. जसं की जास्त फायदेशीर ओमेगा 3 हे माशातूनच आपल्याला मिळतं आणि ते आपल्या शरीरासाठी खरंच खूप गरजेचं असतं. जितकं तुम्ही मासे खाल ना तितके तुम्हाला टेस्टी लागतात. इथं मग मी असं माझ्यासाठी ताट बनवलं होतं, कांदा, लिंबू, असं रस्स्याला कट आला होता थोडासा आणि मासे वा काय लागत होते मासे माहिती आहे का तुम्हाला सांगते.
कसला तासात काय करत पेपर? एकच तास पेपर.
मग तुम्हाला माझी ही डिश आवडली का?
होय.
हे मासे कसे वाटले?
अरे एकच तास.
एकदम साधे सोपे सरळ करायला आणि चवीलासुद्धा भारी. तर मग आवडले असतील तर कमेंटमध्ये सांगा
एकच तास.
आणि लाईक करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
अरे इकडे बाहेर बघ की. एकच तास.
Thank you,
दोनला गेला, तीनला आला, कसला कसला पेपर लिहिलं?
bye bye. आजच्यासाठी इतकंच.
तू जाणार आहेस का तिकडे तू? आई, जाणार आहेस काय?